नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट इन्स्टंट रव्याचा डोसा. डोसा म्हटला की तो थोडासा क्रिस्पी असतो आणि तो बनवण्यासाठी आपण डोसा तवाही वापरतो, पण आज आपण रेग्युलर वापरण्याचा तवा वापरून डोसा तयार करणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, खाण्यासही खूप टेस्टी लागतो आणि विशेष म्हणजे झटपट तयार होतो. म्हणजे याला बनवायला बॅटर फार काळ भिजवत ठेवावं लागत नाही. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी झटपट तयार होतो आणि त्यासोबत हिरवी चटणीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. तर तेही आज आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर Manisha's Tasty Recipe या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला रवा डोसा बनवण्यासाठी इथं मी 1 कप रवा घेतलेला आहे. इथं मी मेजरिंगचा 1 कप घेतलेला आहे. तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीचं माप सेट करून घेऊ शकता. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जर जाड रवा घेत असाल तर तो आधी मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊ शकता. नंतर त्यात मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहे. तर साधारण मी इथं 3 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथं तांदळाचं किंवा गव्हाचं पीठही टाकून घेऊ शकता. आता आपण इन्स्टंट हा डोसा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी दही घेतलेलं आहे. तर साधारण इथं मी 3 चमचे भरून दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकही घेऊ शकता. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता बघा आपले सगळे जिन्नस घेऊन झालेले आहेत आणि आता आपण त्याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपने रवा घेतलेला होता त्याच कपने इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करत असताना पाणी एकदम टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करतच टाकायचं, तेव्हाच आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी समजते. तर आता इथं बघा मी 1 कप भरून पाणी पूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं फेटून घेते. तरी मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून त्याच कपने 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेते. परत मी हे फिरवून घेते, असं गोल गोल करत हे बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता बघा मी चमच्याने हे व्यवस्थित बॅटर चेक करून घेणार आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ओळखायची, तर बॅटर आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. तर आता मी अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने, आणि फेटताना व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये हे फेटून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि मी अजून 1 मिनटं असंच हे व्यवस्थित बॅटर फेटून घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये हवा शिरली जाते आणि जे आपले डोसे आहेत ते व्यवस्थित मस्त जाळीदार तयार होतात. तर आता मी तुम्हाला पीठची कन्सिस्टन्सी दाखवते. तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही आपलं बॅटर नाही आहे. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि मी तुम्हाला आता पाणी दाखवते. अगोदर मी ह्याच कपने 1 कप पाणी घेतलेलं होतं, ते पूर्ण लागलेलं आहे आणि दुसरं कप अर्धा झालेला आहे, म्हणजे 1.5 कप पाणी आपल्याला इथं लागलेलं आहे. तर आता मी हे बॅटर 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहे. आता इथं आपलं बॅटर तयार आहे आणि आता आपण डोशांसोबतची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेले आहे. तर अगोदर मी इथं अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे, नंतर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे मी.
नंतर इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी कोथिंबीरच्या काड्यांसोबतच घेतलेली आहे, तर खूप छान लागते त्याची चटणी. नंतर इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. नंतर थोडासा लसूण घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याची बारीक चटणी अशी वाटून घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर वाटताना यामध्ये अजून काही साहित्य टाकून घेणार आहे. तर आपल्याला खट्टी मिठी चटणी करायची आहे, तर त्यासाठी इथं मी 1 चमचा दही घेतलेला आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर ही चटणी वाटताना यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि बारीक अशी चटणी वाटून घेणार आहे. तर बघा, इथं चटणी वाटून झालेली आहे. तर बघू शकता किती छान दिसते आपली चटणी आणि टेस्टलाही खूप छान लागते. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्या चटणीमध्ये टाकून घेतलेलं होतं. तुम्ही ह्या चटणीवर मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरचीची फोडणीही टाकून घेऊ शकता, पण मी अशीच तिला सर्व करून घेणार आहे. आता बघा, 10 मिनिटं झालेली आहेत आणि बॅटर आपलं व्यवस्थित डोसे करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघा, आपल्याला याला काही जास्त मुरत वगैरे ठेवायचं नाही किंवा आपल्याला त्याला फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं नाही, कारण आपण त्यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. आता आपण डोसे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी आपला रेग्युलर जो आपण तवा वापरतो तोच घेतलेला आहे. मी इथं लोखंडी तवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर डोशांचा तवा असेल तर फार छान, पण नसेल तर हे डोसे तुम्ही अशा तव्यावरही न बिघडता करू शकता. तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत. तर तवा गॅसवर ठेवल्यानंतर त्याला काठापर्यंत व्यवस्थित गरम करून घ्यायचं. नंतर त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर ते पाणी पुसून घ्यायचं टिश्यू पेपरने किंवा एखाद्या रुमालाने. नंतर त्यावर थोडंसं तेल टाकून तेही टिश्यू पेपरने असं पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा हा तव्याला चिकटत नाही. नंतर आता बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि असं पळीने 1.5 पळी बॅटर टाकून घ्यायचं आणि पळीने हात न उचलता असा गोल गोल फिरवत जायचा, म्हणजे याला छान आकार येतो. आणि आता मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं असंच सोडून द्यायचं आहे, अजिबात याला हात लावायचा नाही, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. आता वरतून थोडंसं बॅटर सुकलेलं दिसलं की त्याच्या आजूबाजूला कडेवरती असं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे डोसा व्यवस्थित निघतो. आता 2 मिनिटांनंतर हा मस्त आतपर्यंत भाजला गेला आहे आणि मस्त त्याला अशी जाळीही पडलेली असेल. तर आता आपण त्याला पलटून घेणार आहोत. तर बघा, पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता डोसा मस्त असा भाजला गेलेला आहे आणि त्याला अशी जाळीही पडलेली आहे. मी कडेवरती थोडंसं अजून तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही बाजू व्यवस्थित त्याच्या भाजल्या जातील. आता तुम्ही म्हणाल डोसा एका बाजूनेच भाजला जातो, पण आपण लोखंडी तव्यावर करतोय त्यामुळे तो जास्त क्रिस्पी हा डोसा येत नाही. त्यासाठी आपल्याला याला दोन्ही बाजूने असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हा डोसा मस्त क्रिस्पी येतो. तर बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि अजिबात तो तव्याला चिकटलेला नाही. तर बघा, आता तुमच्याकडे जर असा डोशाचा तवा नसेल तर तुम्ही रेग्युलर आपण जो वापरतो त्याच तव्यावर मस्त असे थोडेसे क्रिस्पी असे डोसे हे करू शकतात. आता बघा, परत मी दुसरा डोसा तुम्हाला तयार करून दाखवते. तर मी अगोदर तवा थोडासा गरम होऊ दिला, नंतर त्यावर थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि त्यालाही टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घेतलं. नंतर थोडंसं तेल टाकून घेतलं तव्यावर आणि त्यालाही सगळ्या बाजूने असं पुसून घेतलं. नंतर 1 ते 1.5 पळी बॅटर तव्यावर टाकून ते व्यवस्थित एकाच दिशेने असं पसरवून घेतलेलं होतं. हात न उचलता पसरवायचं. आता बघा, ते वरतून असं थोडंसं सुकलं की त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. बॅटर ओलं असताना अजिबात तेल सोडायचं नाही, नाहीतर ते बॅटर तव्याला चिकटू शकतं आणि डोसा तव्यावरनं व्यवस्थित निघणार नाही, तो मुडेल. त्यासाठी डोशाचं बॅटर व्यवस्थित सुकल्यानंतरच वरतून तेल टाकायचं. आता बघू शकता, दोन्ही बाजूंनी मी मस्त क्रिस्पी होईल तोपर्यंत हा डोसा भाजून घेतलेला आहे. तर बघा, आता मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि मी त्याला आता काढून घेणार आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या तर तुम्ही आपल्या रेग्युलर वापरण्याच्या तव्यावरही हे डोसे एकदम उत्तम प्रकारे करू शकता. तुमच्याकडे जर डोशाचा तवा असेल तर फारच उत्तम, यापेक्षाही तुम्ही हा पेपर डोसा तयार करू शकता. तर बघा, आपले हे डोसे तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होतात आणि गरमागरम खाण्यास तर एकदम उत्तम लागतात. तुम्ही एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि त्यासोबत मी ही जी हिरवी चटणी केलेली आहे तीसुद्धा तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. त्यासोबत खूप छान लागते आणि अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाणेही टाकून घेऊ शकता. आता तुम्हाला एक डोसा मी तोडून दाखवते. तर बघा, वरतून एकदम क्रिस्पी आहे आणि खाण्यासही एकदम सॉफ्ट पण लागतो आणि क्रिस्पी पण लागतो, एकदम छान लागतो आणि खाण्यासही खूप अप्रतिम असा लागतो. तुम्ही जर घाई गडबड असेल तर हा डोसा एकदम इन्स्टंट करू शकता. नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनवर किंवा दोन पाहुणे घरी आल्यावरही तुम्ही हे झटपट तयार करून देऊ शकता. तुमच्याकडे जर डोशांचा तवा नसेल तर तुम्ही मी सांगितलेल्या या पद्धतीने जर आपल्या रेग्युलर वापरण्याच्या तव्यावर डोसे केले तर एकदम छान असे डोसे तयार होतात. एक वेळा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.